इतिहास साक्षीदार आहे, जेव्हा जेव्हा हुकुमशहांनी उच्छाद मांडला तेव्हा तेव्हा जनतेच्या उद्रेकात सारा देश होरपळून निघालाय. एकोणीसशे पंच्याण्णव साली अमेरिकेतील फिस्क विद्यापीठाचे अध्यक्ष फाएट मॅकेंझी यांच्या विरोधात झालेल्या विद्यार्थ्यांच्या उद्रेकापासून ते भारतात इंदिरा गांधी यांच्या विरोधात विद्यार्थ्यांनी केलेले आंदोलन असेल किंवा चीनमध्ये एकोणीसशे एकोणनव्वद साली झालेले विद्यार्थी आंदोलन असेल किंवा आता बांगलादेशमध्ये झालेलं आरक्षण विरोधी आंदोलन असेल, त्याची किंमत हुकुमशहांना मोजावीच लागली. बांगलादेशातील सध्याच्या आंदोलनात sheikh hasina यांना सत्तेतून पायउतार व्हायला लागलाय. हे एवढंच नाही तर त्यांना स्वतःचा जीव वाचवण्यासाठी देश देखील सोडावा लागलाय. बांगलादेशमधील या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जाणून घेऊया जगभरातील विद्यार्थ्यांनी केलेली अशी कोणती आंदोलने होती ज्यांनी जग बदलले आणि आताच्या बांगलादेशातील उद्रेकाला कारणीभूत असलेले तीन विद्यार्थी कोण आहेत. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. अमेरिकेतील फिस्क विद्यापीठाचे एकोणीसशे पंचवीस सालचे अध्यक्ष फाएट मॅकेंझी यांनी विद्यापीठातील विद्यार्थ्यांवर अनेक बंधने आणली. इतकी बंधने आणली की मुक्त जीवनशैलीचा आणि लोकशाही मूल्यांचा पुरस्कार करणाऱ्या अमेरिकेतील या विद्यापीठात मॅकेंझी यांनी विद्यापीठाच्या आवारात मुले आणि मुली एकमेकांशी बोलणार नाहीत असा नियम करून टाकला. मॅकेंझी यांच्या विरोधात विद्यार्थी आक्रमक झाले, पण त्यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन केले. पण मॅकेंझी यांनी हे आंदोलन पोलीस बळाचा वापर करून चिरडण्याचा प्रयत्न केला. यानंतर मात्र विद्यार्थी आक्रमक झाले. देशभरातील विद्यार्थी मॅकेंझी यांच्या विरोधात रस्त्यावर उतरले. अखेर मॅकेंझी यांना राजीनामा द्यावा लागला. जगभरातील विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला दिशा देणारे दुसरे मोठे विद्यार्थी आंदोलन एकोणीसशे त्रेचाळीस साली जर्मनीत झाले. हिटलरच्या फौजा ज्यू लोकांच्या कत्तली करत सुटला होता. त्यामुळे व्यथित झालेल्या मेडिकलचा अभ्यास करणाऱ्या काही जर्मन विद्यार्थ्यांनी हिटलरला विरोध केला. त्यांनी जर्मनीतील म्युनिच शहरातील सार्वजनिक भिंतीवर डाऊन विथ हिटलर अशा काही घोषणा लिहायला सुरुवात केली. शांततेच्या मार्गाने भिंती रंगवण्याचे हे आंदोलन व्हाईट रोज या नावाने जगभर ओळखले जाते. हिटलरने या आंदोलनातील प्रमुख विद्यार्थ्यांना शिरकाण केले. हे आंदोलन जर्मनीत हिटलर विरोधी असंतोषाची ठिणगी पडण्यास महत्वाचे ठरले. भारताला देखील विद्यार्थी आंदोलनाचा मोठा इतिहास आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झालेल्या विद्यार्थी आंदोलनात जयप्रकाश नारायण यांनी उडी घेतली आणि या आंदोलनाचा भडका देशभर उडाला. विद्यार्थ्यांचे हे आंदोलन चिरडण्यासाठी इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी लागू केली. याचे परिणाम इंदिरा गांधी यांना भोगावे लागले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला आणीबाणी उठल्यानंतर झालेल्या निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला होता. एकोणीसशे नव्वद साली व्ही पी सिंह यांनी मंडल आयोगाच्या शिफारशी लागू केल्यानंतर देशभर विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. यात काही तरुणांनी आत्मदहन देखील केले, पण व्ही पी सिंह यांनी हटले नाही. त्यांनी मंडल आयोग लागू केलाच आणि भाजपने व्ही पी सिंह सरकारचा पाठिंबा काढून घेतला. सरकार कोसळले. बांगलादेशमध्ये देखील सध्या सुरू असलेले आंदोलन देखील आरक्षणाच्या मुद्द्यावरच सुरू आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली bangladesh पाकिस्तानपासून स्वतंत्र झाला. त्यावेळच्या युद्धात लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांची मुलं आणि वंशजांना सरकारी नोकऱ्यांमध्ये साधारण तीस टक्के जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या. पण ही कोटा पद्धत बंद करून नोकर भरती गुणवत्तेच्या आधारावर व्हावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे.
आंदोलकांचे म्हणणे आहे की देशात त्र्याण्णव टक्के सरकारी नोकऱ्या या गुणवत्तेवर मिळायला हव्यात. या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी जे आंदोलन सुरू केले त्याचे नेतृत्व नाहिद इस्लाम या तरुणाने केले. नाहिद इस्लाम हा विद्यार्थी चळवळीचा सर्वात मोठा चेहरा आहे. नाहिद हा ढाका विद्यापीठाचा विद्यार्थी आहे. वीस जुलै रोजी सकाळी त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि मारहाण केली असा त्याचा आरोप आहे. नाहिदच्या अटकेमुळे बांगलादेशात आंदोलन अधिक तीव्र झालं. या आंदोलनाचा दुसरा प्रमुख आहे आसिफ महमूद. आसिफ महमूद हा ढाका विद्यापीठातील भाषा अभ्यासाचा विद्यार्थी आहे. जूनमध्ये सुरू झालेल्या आरक्षण विरोधातील देशव्यापी आंदोलनाचा तो भाग बनला. सव्वीस जुलै रोजी डिटेक्टिव्ह ब्रांचने ताब्यात घेतलेल्या आसिफ महमूदचाही समावेश होता. बाकीच्यांप्रमाणे त्यालाही उपचारादरम्यान रुग्णालयातून ताब्यात घेण्यात आलं. सत्तावीस जुलै रोजी आणखी दोन विद्यार्थी नेत्यांना डिटेक्टिव्ह ब्रांचने ताब्यात घेतले होते. सरबीज आलम आणि हसनत अब्दुल्ला हे ते दोन विद्यार्थी होते. पोलिसांनी त्याला एकोणीस जुलै रोजी विद्यार्थ्यांना भेटण्याची परवानगी दिली होती, पण त्याआधी नाहिद, आसिफ आणि त्याच्या सहकाऱ्यांनी एक व्हिडिओ जारी करून आंदोलन मागे घेण्याचे आवाहन केले होते. रिपोर्टनुसार पोलिसांनी जबरदस्तीने मारहाण करून व्हिडिओ बनवला होता. आसिफला इंजेक्शन देण्यात आले होते, त्यामुळे तो अनेक दिवस बेशुद्ध पडला. या आंदोलनामागील तिसरा चेहरा आहे तो म्हणजे अबू बकर मुजुमदार. अबू बकरला पोलिसांनी बंद खोलीत मारहाण करून आंदोलन मागे घेण्यासाठी दबाव टाकल्याचा आरोप आहे. अबू बकर मुजुमदार हा ढाका विद्यापीठातील भूगोल विभागाचा विद्यार्थी आहे. शिवाय तो नागरी हक्क आणि मानवी हक्कांवरही काम करतो. sheikh hasina यांची पंधरा वर्षाची सत्ता या विद्यार्थी आंदोलनाने उलथवून तर टाकलीच, शिवाय त्यांना देश सोडून पळून जावे लागले.